काय घडलं, तुम्ही प्रत्यक्ष काय पाहिलं?
आईन बाळ इथं चाललं होतं. माझी गाडी तिथं बघितल्यावर तो आईच्या हातातून सोडून इथपर्यंत आला, फक्त 5 फूट पुढं. आणि मला मी बघितलं ते वाघ इकडून पळत आला, वाघाने त्याच्यात झडप मारली. तशी मी गाडी सोडून दिली. वाघ इथं आतमध्ये शिरला आणि मी वाघाला असं तिरपा आतमध्ये बघायला गेलो आरडत मोठमोठ्याने. तर त्यांनी वाघ बाळाला इथं सोडलं आणि ते वाघ तिकडे गेला पळून. तर मी तिकडे पळत होतो, ते ते बापू मला म्हटला वाघ मोकळाच गेलाय, बाळ आतमध्येच असन. म्हणून मी परत आतमध्ये आलो तर तो चालत आला होता बाहेर तिकडून, पण ते अख्खा रक्ताने जाम झाला होता एवढा.
बिबट्यांनी पकडल्यानंतर किती वेळात बाळ बाहेर आलं?
2 मिनिटात लगेच बाहेर आलं. त्यानं 2 मिनिटात सोडलं, पण दात आतमध्ये घुसले होते अख्खे त्याचे.
इथं काही ऊसतोडणी मजूर पण काय होते का?
हो, होत नाही.
होते ना, इकडून रस्त्याने चालले होते.
काम झालं.
म्हणजे सगळ्यांचा आरडाओरडा झाला आणि बिबट्याने मग सोडून पळून गेला.
पळ काढला.
आता तुमची काय मागणी असेल, म्हणजे मुलाचे नातेवाईक म्हणून?
मुलाची मान सगळं इथं फार पूर्ण आधी वाघाचा पूर्ण बंदोबस्त झाला पाहिजे आणि आमचं काय आहे ते पूर्ण आम्हाला इथं संरक्षण दिलं पाहिजे सगळं.
तुमच्या हातामध्ये झेंडा येतो काय, कसला आहे?
ते बाळा.
शिवाजी महाराज बाळाच्या हातात झेंडा होता.
म्हणजे बाळा हातामध्ये झेंडा घेऊन इकडे आलो होतो का?
झेंडा घेऊन आलो होतो.
बाळ इकडे कशासाठी आलो होतं?
आजी सोबत आलो होतो फिरायसाठी इथपर्यंत चालायला. दिवसा 5:30 वाजता झाले का ते, रातचं नाही असं काही.
म्हणजे मुलं तुमची सगळी आत दिवसभर आतमध्येच असतात?
दिवसभर आतमध्ये शाळेतच असतात. शाळेतून आले 5:30 वाजता आणि आई बरोबर आजी बरोबर म्हटलं मी आलो चालून म्हणून इथपर्यंत आलो होतो आणि वाघाने झडप मारली त्याच्यावर.
म्हणजे अंगणवाडीला आहे का?
अंगणवाडीला.
इथं परिसरामध्ये साधारण किती बिबटे असतील?
आमच्या CCTV आम्हाला तर रोजचे 2-3 दिसतातच इथं.
आणि उमरज परिसरामध्ये?
उमरज परिसर नाही, या रोडला 2-3 दिसतात रोजचे.
आता बिबट्या कधीपासून तुम्हाला दिसतोय इथे?
कमीत कमी 2 वर्ष झाले सारखा दिसतो तो.
मग तुमचे सरपंच म्हणतात आम्ही पिंजरा लावण्याची मागणी केली होती, परंतु पिंजरा काही उपलब्ध झाला नाही.
नाहीच झाला ना पिंजरा. दोन त्यांनी मत मागणी केली, त्याच्यावर त्यांनी लेटर आणले त्यांच्याकडून आम्ही पिंजरा लावतो पण अजून पिंजराच आणला नाही त्यांनी इथं.
मग आज इथे
आणि आता घटना घडल्यावर म्हणतात आम्ही लावतो म्हणून.
10 पिंजरे आलेत.
पण 10 पिंजरे येऊन काही घटना तर घडून गेली ना. घडायच्या आधीच लावायला पाहिजे ना त्यांनी पिंजरा. मी घटना घडायची वाट बघत होते काही.
का तर तुम्ही सगळ्या मंडळींना ऐकलंय, तुम्ही गावचे ग्रामस्थ आहात, तुम्ही काय सांगाल?
आम्ही शासनाला असं सांगू इच्छितो का परत 15 दिवसात अशी घटना घडणार आहे
अहो काहीच नाही, डायरेक्ट आहे ना, तुम्ही शूट अँड आउट काय व्हायचं ते
आणि ते आमच्या मुलाबाळावर घडणार आहे.
हे
गोळ्या घालून टाकायचे हो, बाकी काहीच नाही. तुमचे वाघ येत ना तिकडे मोदी फिदी, तिकडे गुजरात, तिकडे जाऊ द्या, नाही तर मंत्र्यांच्या घरी पाळा वाघ आणि कुत्री इकडे येऊ द्या.
हा,
कुत्री पाळलेली परवडतील, वाघ त्यांच्या घरी सांभाळतील, कारण ते चार चार कुत्री सांभाळतातच आहेत. त्याच्याऐवजी एक एक वाघ सांभाळते, एका मंत्र्याला एक वाघ देऊन टाकू, हो द्या ना.
इकडे जनतेत वाघ सोडू नका इकडे.
म्हणजे तुम्हाला संरक्षण होईल
तुम्हाला वाघ पाळायचे ना
नाही, अजितदादा
वाघाचं.
तुमच्या एरियात पाळा.
मागच्या 2 महिन्यापूर्वी पिंपळवंडीला आले, ते म्हणाले तुम्ही पिंजरे उपलब्ध करून देतो.
ते नुसतंच म्हणतात ते.
अहो नुसतं हे कागदोपत्री सुद्धा दाखवती नाही, फक्त यांनी याच्यावर
फक्त आले का याला आले का सभेला आले का तेवढे तोंडावर गोड गोड बोला त्यात गेले का सगळं सपाट होतंय त्यांचं.
त्यांना त्यांच्या वेळेच येत नाही ना.
त्यांच्या वेळ नाही ना त्यांना.
वाघ तुम्हाला
1560 संरक्षण आता ना मागं पुढं गाड्या, त्यांना काय तकलीफ व्हायची त्याची?
तुम्हाला वन्य प्राण्याचं काय पाळायचंय ना ते तुमच्या एरियात पाळा, तुमच्या घरी पाळा, घरी नका पाळू, ते तुम्हाला त्रास करतील.
जशी आपण जनावर वन्य प्राणी त्यांच्या घरी पाळा.
काय जर राहणार असतील तिकडे तुमच्या देशात भरपूर जागा आहे, भारतात भरपूर जागा आहे, तिकडे पाळा.
वन अधिकारी
शेतकऱ्यांच्या एरियात काय येऊन देऊ नका, एवढी काळजी घ्या. नाही तर मग तुमच्या इलेक्शनच्या वेळेला आम्ही काय करायचं, जनता
हे चपला कसल्या
करणार.
ज्यावेळेस धरले त्यावेळेस ते चपला
रक्ताची राग आहे, रक्ताची राग आहे, रक्ताची राग आहे, बाळाची चपला आहे.
बरं, हा झेंडा कसला आहे?
बाळाच्या हातात होता शिवाजी महाराजांचा.
अच्छा, कुठल्या?
गवतात आहे, गवतात जाग आहे, रक्ताची राग गवतावर.
कुठं आला येताना तो तिथं आला.
इथपर्यंत
रक्त आहे बरं त्या गवताला.
जास्त रक्त आहे.
इथं आहे बघा.
हे बघा या गवताला, हे बघा
आतमध्ये बाळ कुठपर्यंत गेलं?
तिथनं चालत आलंय ते. तो चालत आला नाही, चालत आल्यामुळे ते इथलं जे रक्त आहे ना सगळं ते गवताला लागलं.
सोडलं कुठं?
ते तिथं सोडलं त्यांनी. तो जसा असा आडवा आला ना इथं सोडलं, इथून तो बाहेर आला.
दत्त आला काय मग आडवा?
नाही, बाळ चालत आलं इथपर्यंत.
नाही नाही, त्याला सोडलं म्हणजे काय तर
हा, मी तिकडून आडवा आलतो ना पळत तसा.
सगळ्यांचा आरडाओरड झाला.
मोठ्याने आरडत आलो होतो मी पळत तिकडून.
आलो आलो आलो. कुठे कुठे? एक मिनिट एक मिनिट.
हे पाचशे बघा, हे बघा, हे काडीवर, हे पाचशेवर,
खाली किती पडले?
म्हणजे बिबट्या इथपर्यंत त्याला घेऊन आला होता.
हा, एवढ्या इथे एवढ्या याच्यातून तो पोरगा चालत आलाय बाहेर, एवढ्या तोंडाला हे करून.
अरे बापरे,
इथं सोडलं पोराला, इथून पोर तिथपर्यंत
हे रक्ताचा डाग आणि हा ओला बाग बघा, हा ओला बाग
इथं पोर सुटलंय.
इथे इथे गवतावर.
हे काय मी इथून पळत आलो होता असं आडवा इथून.
हे काय इथं गवत मोडलं
तुमच्या पाय
पोराला
या पानावर
तुझं पाहिलं का?
ते साहेबांना बोलवा, त्यांनी हे पाहिले नाही. आम्ही मगाशी एवढं तिथपर्यंत
नाही नाही, ठीक आहे.
एवढ्या याच्यातून पोरगा एवढं बारीक 4 वर्षाचा पोरगा बाहेर चालत आले.
रोडवर आलं. ते असं धरून आलं म्हणजे एवढं सोपं काम नाही आणि बाळ आहे, मोठा माणूस नाही ते.
एवढं रक्त तोंड त्याचं असं चालत आले बाहेर. मोठा माणूस नाही, ते बारीक आहे किती 4 वर्षाचा.
त्याला किती बुद्धी सुचली देवाची.
एका डोळ्याला सुजलाय तरी असं तो बाहेर आलाय चालत.
असं धरून, असं धरून.
लाल लाल टाक ते.
एवढं ब्लड वाया गेलं
या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनास्थळी आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी वाघाने रस्त्यापासून तर 20 फूट आतमध्ये गवतामध्ये बाळाला या ठिकाणी ओढत आणलेलं आहे. या ठिकाणी रक्ताचे डाग दिसत आहेत. मग हे डाग जे आहेत या डागामुळे सिद्ध होते की हे वाघानेच इथपर्यंत आणलेलं आहे. परंतु यासाठी ग्रामपंचायत पातळीवर सरपंच म्हणून मी स्वतः ओतूरच्या वन विभागाला पत्र दिलेलं होतं. 1 जानेवारी 2024 रोजी 2024 रोजी पत्र दिलेलं होतं. तरी पण त्यांनी आमच्या पत्राला केराची टोपली दाखवली आणि या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली याला संपूर्ण जबाबदार हे वन खातं आहे. खालचे जे पातळीवरील लोक आहेत, साळुंके असतील, काकडे साहेब असतील, हे तनामना धनापासून प्रयत्न करतायत, परंतु वरिष्ठ जे अधिकारी आहेत हे AC मध्ये बसतायत आणि तिथून कोणत्याही प्रकारचे आदेश देत नाहीत आणि त्यामुळे खाली ग्रामीण भागामध्ये काम करत असताना काकडे साहेब असतील, साळुंके साहेब असतील, वनपाल जे त्यांची कुचंबना होती. शेतकरी लोक त्यांना बोलतायत परंतु त्यांनाही वरिष्ठांचा आदेश सोडता येत नाही. म्हणून वरिष्ठ पातळीवर एक विनंती आहे की जर आपण यावरती ठोस निर्णय घेतला नाही, जे वरिष्ठ अधिकारी तत्सम अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही या घटनास्थळी यावं.
उपवन संरक्षक अमोल सातपुते आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी कराल, काय सांगाल?
त्यांनी या ठिकाणी स्वतः यावं आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा शेतकऱ्यांना दिसेल त्या ठिकाणी शूट करण्याची परवानगी द्यावी. कारण या ठिकाणी अशी परिस्थिती झाली आहे, दिवसासुद्धा अतिशय कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. रात्रीचा भाग तो वेगळा असतो, परंतु दिवसा बिबटे जर हल्ले करू लागले असतील तर या शेतकऱ्यांना जीवन जगणं सुद्धा दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे. तर या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनास्थळी यावं, पाहणी करावी, योग्य तो निर्णय घ्यावा, हीच आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे. आता या ठिकाणी मुलाचे वडील आहेत, चुलते आहेत, त्यांनी घटनास्थळी या ठिकाणी मुलाला सोडवण्याचं काम केलेलं आहे. जर यदा कदाचित दुर्घटना घडली असती तर याचा उद्रेक फार मोठा झाला असता. आणि आजही जर जे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, ते या ठिकाणी आले नाही तर आम्हाला उपोषण किंवा आंदोलनाचा पर्याय करावा लागेल आणि यामध्ये मी स्वतः पिंजऱ्यामध्ये बसून आंदोलन करेन.
नमस्कार. मगाशी सातपुते साहेबांनी फार उद्धटपणे भाषा वापरलेली आहे.
ती भाषा वापरताना त्यांना जर असं कळकळ किंवा काय वाटत असेल त्यांनी यावं, त्यांची फॅमिली, मुलं, नातवंड जर असतील त्यांनी घेऊन यावं. इथं त्यांची खाण्यापिण्याची सोय करतो आणि रात्रीची एक चक्कर मारू. आणि ज्यावेळेस स्वतःचं उद्भवतं ना त्यावेळेस कळतं काय असतं आणि वेदना काय होतात. तिथे ACमध्ये बसून नुसतं गलवाना करू काय काय करतंय कोण, काय काय कसं करणार, काय करणार. तेव्हा त्यांना वाटत तशी जर तुमची बोलण्याची भाषा असेल ना, इथं येऊन भाषा करून दाखवा. तुम्हाला जर नाही जागेवर गोळ्या घातल्या तर बापाची अवलाद परतही दाखवून नाही देणार. आणि तेही सांगतो, जर तुम्ही अजून निर्णय जर नाही घेतला.
तुमच्या एवढ्या भावना तीव्र का?
तीव्र का म्हणजे अहो आज आम्ही 2-3 वर्ष झालं इथं फिरायचं. रात्रीचं मी इथं पाणी भरायला आलो तर चुलत्यांनी लाईट लावायची, चुलत्यांनी भरायचं, गणू आहे का रे, गणू आहे का, काय करतो, म्हणजे त्यांनी रात्रीच्या झोपा मोडायच्या, राखण राहायचं का, काय काय करायचं, कोणी दिवसा कामं नाही करायची, नाही तर आम्हाला घरी, आम्हालाही आम्ही घरी बसतो, तुम्ही आम्हाला पगार
एवढा मोठा प्रकार होऊन साहेबांनी ऑफिसला बोलावले ते सांगा.
आज
आणून द्या.
ऑफिसला बोलावले, एवढा भयंकर प्रकार घडून ऑफिसला बोलावले.
जर त्यांचा मुलगा असता तर ते आज जर असा
एवढा भयंकर.
त्यांचा मुलगा जर या ठिकाणी असता तर आज पाचपुते साहेब याचीच बसून राहिले असते का? हा प्रश्न आहे.
मगाशी हा विषय माझ्या समोर झालाय.
या म्हणा
शेतकरी संघटनेच्या अंबादास हांडे, तर त्यांनी साहेबांना फोन केला, साहेब कुशाल म्हणतायत का तुम्ही आमच्या ऑफिसला या. आज एवढा भयानक प्रकार घडून आज हे रक्त येते.
ऑफिसमध्ये या, काम नाही आम्हाला.
मी स्वतः पोराला सोडायला होतो, मी स्वतः आज माझे डोळे भरून नाही तुम्हाला सांगतो काय मुलाची परिस्थिती आहे. त्याला म्हणा ये समोर कळेल तुम्हाला काय होते काय नाही नक्की.
पोरं पाहिलं का नाही आले, रात गेली ना, आले का पोराला पाहिलं म्हणा तुम्ही एसीत बसून. साहेबांना सांगितलं, साहेब आहेत लक्ष ठेवू,
ते आमच्या फॉरेस्ट ऑफिसला या म्हणतात.
येतो ना म्हणा, ऑफिसला येतो म्हणा, तू काळजी काय करतो.
काय करायचं इथं या ना, आता इथं घटना घडलेली आहे ना. वाघ मेल्यावर कसे येतात पार तिकडे, याच्यामध्ये घुसशान तुम्ही.
फार काट्यांमध्ये.
हा वाड्याला वाड्याला पळशान पार तिकडे, वाघ मेला असेल तेव्हा चार चार आतमध्ये उसांमध्ये घुसशान तुम्ही.
मोठे बोलतोय सरपंच उमरज नंबर 1. काल काय झालं, या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. एका वाघाने लहान मुलावरती, 4 वर्षाच्या मुलावरती हल्ला केलेला आहे. परंतु अजूनही सातपुते साहेब, वाणी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे फॉरेस्टचे काकडे साहेब आलेले आहेत, परंतु जे मेन साहेब आहेत आपले सातपुते साहेब, ते अद्यापही घटनास्थळी पोहोचले.
भाषा उर्मटपणे
तिथं बोलू
त्यांनी उग्र भाषा वापरली तर सगळे लोक संतप्त झालेले आहेत.
वापर.
लोक म्हणतायत नाही तर आम्ही आता गाड्या भरून त्या ठिकाणी येऊ, 100-200 लोक आहेत इथं आता या ठिकाणी, आता घटनास्थळीच आहेत. उमरज नंबर 1 गवतामध्ये ज्या ठिकाणी वाघ आणि बाळाला ओढत नेलं होतं त्याच ठिकाणी आहे, घराजवळच.
घराजवळ. बरे.
हो, रात्री ऑपरेशन वगैरे झालेलं आहे.
3 वाजेपर्यंत.
हो, रात्री ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे, स्टेबल आहे. परंतु यामध्ये प्रशासनाची फार मोठी चूक आहे. 2 महिन्यापूर्वी ग्रामपंचायतचा सरपंच या नात्याने मी स्वतः पत्र घेऊन गेलेलो होतो, त्यांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही.
डायरेक्ट म्हणू.
ऐका ना दादा, सातपुते साहेबांना घेऊन तुम्ही जर प्रत्यक्ष घटनास्थळी आले तर फार चांगलं होईल.
तुम्ही नका येऊ म्हणा, सातपुतेचा काटा काढी. नाही नाही नाही, येऊच नका साहेबांना म्हणा, तुम्ही वेगळे या. सातपुतेचा काटा काढतो तिथे.
हा.
सातपुतेचा काटा काढतो, तुम्ही नका येऊ त्यांच्या बरोबर.
संतप्त झालाय जमाव, हा जमाव संतप्त झालेला आहे. ते म्हणतात सातपुत्यांबरोबर तुम्ही येऊ नका, आम्ही सातपुत्यांचा काटा काढू. ते व्यवस्थित भाषा वापरत नाहीत दादा.
हा, ते म्हणतायत का तुम्ही ऑफिसला या. हा, एवढा भयानक प्रकार घडून ते मागाशी बोलतायत का तुम्ही ऑफिसला या. ऍक्च्युली जर ते एवढ्या वरिष्ठ खात्यावर आहे, त्यांनी म्हणजे स्पॉटवर यायला पाहिजे का नको?
साहेब ते तिथं बसून साहेब
हा, मग ते खुशाल म्हणतायत का आम्हाला ऑफिसला या भेटायला म्हणून.
आणि तुम्ही बाहेर कशाला फिरताय साहेब? आता शेताची कामं कधी करायची मग? तिथून एसी मधून बसून आम्हाला सांगता तुम्ही कशाला हिंडताय, कशाला फिरताय? आता मुलं शाळेत नाही न्यायची का?
5:30ची घटना.
आणि
5:30ला घटना घडली.
आणि सातपुते साहेब म्हणतात आम्ही तिथं येऊन काय करणार आणि काय, आता त्यांचं काम नाही का घटनास्थळी येऊन पाहणी करण्याची?
नाही, त्यांना इथं पिंजऱ्यात बांधून ठेवू म्हणा संध्याकाळी, मग त्यांना नसं न्यायचं तर.
सगळेच आले, सगळेच आले.
भरपूर.
10-15
जर आला तर बरं होईल या ठिकाणी भेट द्यायला पण.
साहेब सुरुवातीला लय प्रेमाने त्यांच्याशी भाषा केली, पण त्यांची भाषा थोडी उर्मट बोल
उर्मट बोलते ते, उर्मट बोललाय त्यांचं एकदम.
हो बरोबर ना. मग काय नाही, हे सगळे उमरजकर ते वन खात्याच्या ऑफिसला जाऊन बसले असते, त्यांना कोण
सातपुते साहेबांचा निषेध करतोय आम्ही.
चला.
घटना कुठे घरापाशी झाली?
हा का?
हा, मी स्वतः होतो.
तिकडे होता ते केळी येर येर गेलो ना,
अहो, दत्ता तुम्हाला सांगतो, आला ओरडत मला म्हणतो अरे पोर नेलं, पोर म्हटलं पोर नाही नेलं, वाघाच्या तोंडात पोर नव्हतं, पोर गावतं त्याची बारा नाही का, मी माझ्या पोरीने पाहिले इथं स्वतः मी पाहिले. पण नशीब म्हणजे का बुवा इथं आरडाओरड झाला म्हणून ते सोडलं, तर सोडलं नसतं तर काही विषय काय काय घडणार आहे? हा?
पिंजरा लावा म्हणून आज काय कारण आहे तिथं जायची?
आता
घटना इथं घडते आणि तिथं जायचे काय कारण आहे?
आपण बोलवलेले, जर ते नाही आले तर उमरजमध्ये जेवढी लोक इथे गाड्या भरून तेवढी लोक वन खात्याच्या ऑफिसला जातील.
सगळ्यांची सोय तिथं करायची त्यांनी.
1 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत कधी येणार त्यांना टायमिंग विचारून घेऊ. तोपर्यंत नाही आले तर सगळे ग्रामस्थ जुन्नरला त्यांच्या ऑफिसला जातील.
रात्री घटना घडल्याच्या नंतर आम्ही इथं होतो, 2 वेळा तो वाघ इथं येऊन गेलेला आहे, 2 वेळा. परत जर काही घडलं तर याला सगळे जबाबदार ते सातपुते साहेब राहतील.
कुठलाही अनुचित प्रकार जर तिथे गेले जर घडला तर याला सर्वस्वी जबाबदार सातपुते साहेब राहतील.
नाही, मग तिथं काय घडेल त्याला जबाबदार तोच.
असं नाही ना, इथे तिथं घटना इथं घडते, ते तिथं बोलवतात, तिथं काय
नाही, तिथं जाऊ आपण, तो जर नाही आला तर
अजून ग्रामस्थांनी ग्रामस्थांनी अजून लई संयम पाळलाय.
तिथं वेगळ्या पद्धतीने जाऊ.
फक्त ग्रामस्थांच्या भावनेचा उद्रेक होऊन देऊ नये. सातपुते साहेबांनी घटनास्थळी येऊन पाहणी करावी ही ग्रामस्थांची पहिली विनंती आहे.
रात्री सुद्धा काकडे साहेबांनी आले, आम्ही संयमाने त्यांना बोललो, त्यांना विचार आम्ही काय बोललो का त्यांना, सगळं सहकार्य त्यांना केलं. सकाळी आम्ही
काकडे साहेब आणि त्यांचा खालचा स्टाफ खूप चांगलं सहकार्य करतात.
वेळ आली तर त्यांना पिंजऱ्यात ठेवू शिडीच्या जागेवर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.